Ajit ji or Eknath ji, because of this question, Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
Let me tell you frankly, uh, they should forgive me. Both are not communicative.
Okay.
तुम्हाला कोण बोलायला चांगलं आवडतं? कुणाशी संवाद तुम्ही साधता? कुणाशी वेगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करता? तर समोरून उत्तर येतं की दोघंही बोलायला चांगले नाहीत, दोघांचंही भूमिका किंवा काही गोष्टी आवडत नाही. याचा अर्थ असा होतो की आपण आपल्या बायकोला चांगलं म्हणायला आपल्यात हिंमत नसते. दुसऱ्याची बायको जरी सुंदर असली तरी आपण तिला मनातली मनात सुंदर म्हणतो. तसंच राजकारणाचं झालं. आपण ज्यांच्यासोबत राजकीय संसार सुरू केलाय, आपण ज्यांच्यासाठी काही पक्ष फोडले, आपण ज्यांच्यासाठी या महाराष्ट्रात नवीन युतीचा पॅटर्न राबवला, तोच माणूस आपल्या कुठल्याही चर्चेमध्ये किंवा संवाद साधायला त्या पात्रतेचा नाही. याचा अर्थ फडणवीसांना असं म्हणायचं असेल की मी ज्यांच्यासोबत एकत्र आलोय सत्तेमध्ये ते त्या पात्रतेचे नाहीत, संवादाच्या उपयोगाचे नाहीत किंवा ते तेवढे सक्षम विचारधारेचे नाहीत. याचा अर्थ असा होतो की आम्ही श्रेष्ठ आहोत, आम्ही ग्रेट आहोत, आम्ही सगळ्यांना एकत्र करून हे सगळं कडगुळ बांधलंय आणि आम्ही आमच्या पद्धतीनं राज्याचा कारभार चालवतोय. परंतु हे खळबळजनक आहे, हे डॉमिनेटिंग आहे, हे एखाद्याचं वैचारिक, राजकीय आणि चारित्र्य हनन करणारं, किंवा ते कितीही ग्रेट असले तरी आमच्या पुढे ते शून्य आहेत अशा पद्धतीचं कदाचित ते वक्तव्य असावं. मग त्यांना कोण आवडतं? आपली सोडून दुसऱ्याची का आवडते? आपली सोडून दुसऱ्यावर का प्रेम जास्त करावंसं वाटतं? जिच्यासोबत जमत नाही किंवा जिच्यासोबत जुळून घ्यायचंय ही दुसरी कोण आहे? अर्थात त्रयस्थ तिसरी कोण आहे? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची, कारण चर्चा गंभीर आहे, विषय तसा कॉम्प्लिकेटेड आहे, परंतु मांडणारा माणूस मात्र खंबीर आहे आणि त्याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. राजकीय धुरळा कधी उडेल, कशा पद्धतीनं उडेल, तो शब्दातून उडेल, तो फोडाफोडीतून उडेल किंवा राजकारणाचा एक वेगळा ट्विस्ट निर्माण होईल, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला नवीन नाही.
परंतु महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या मनामध्ये काय चाललंय, राजकारणाची वेगळी वेगळी गणितं काय चाललेली आहेत, या सगळ्या गोष्टींना स्पर्श करायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे काही राज्याचे मुख्यमंत्री महोदय ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्र्यांविषयी त्यांनी भूमिका मांडली की ते संवादाच्या पात्रतेचे नाहीत, संवाद कुणासोबत टाळला जातो जो संवाद साधायला पात्रतेचा नाही किंवा त्यांच्याविषयी आपल्या मनात अत्यंत वाईट हेतू आहे, अत्यंत घाणेरड्या त्या ठिकाणी मनामध्ये शब्दाच्या भूमिका निर्माण होतात, अशा विषयी संवादात कधीच चर्चा होत नसते, हे मला या माध्यमातून सांगायचं. म्हणून सर्वांना विनंती आहे, विषय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या वादातला आहे, तो बाहेर जरी जगजाहीर दिसत नसला तरी अंतर्गत धुसफूस सुरू आहे. तू बडा की मैं बडा हे राजकारणाचं एक नवीनच पॅटर्न आपण पाहतोय. परंतु या पॅटर्न मध्ये महाराष्ट्राचं हित लपलंय का? महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी द्वेष आहे का? महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये असणाऱ्या सहयोगी नेत्यांबद्दल द्वेष आहे का? या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपण या चर्चेतून करणार आहोत. म्हणून सर्वांना विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, जिवंत विचारांच्या माणसांना चिकित्सा करायला लावणारा एक वेगळा व्हिडिओ मी घेऊन आलोय, नेहमी येत असतो, म्हणून इतर व्हिडिओ सुद्धा पाहत चला. आणि आपण जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, जेणेकरून इतर चांगले चांगले व्हिडिओ, चांगल्या चांगल्या भूमिका मी आपल्या समोर मांडत राहील. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री एका इंग्रजी वर्तमानपत्राच्या एका चर्चेमध्ये जाहीर बोलून गेले की मुलाखतकारांनी विचारलं की आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, आपण एक सक्षम नेते आहात आणि तीन पक्षाचं सरकार आहे, शब्दातून काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. आणि मग तुम्ही ज्यावेळेस एखादा निर्णय घेता, मंत्रिमंडळाची बैठक घेता किंवा ज्या काही गोष्टी असतील, तर तुम्ही संवाद कशा पद्धतीने साधता? सध्या महाराष्ट्रात तुम्ही विरोधकाच्या शेजारी बसता, पवार साहेबांना सध्या तुम्ही कौतुकाचा वर्षाव सुरू आहे, हे सगळं महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणामध्ये आहे. मग महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती जर तुम्हाला चांगली चालवायची असेल तर फडणवीसांना प्रश्न विचारला जातो की मग तुम्ही यांच्याशी संवाद कसा साधता? तर त्यांनी रोखठोक पद्धतीने सांगितलं की मी त्यांच्याशी संवादच साधू शकत नाही, संवाद साधण्या इतपत ते कॅपेबल नाहीत किंवा मला त्यांची गणितच कळत नाही, त्यांच्या भूमिका, त्यांची त्यावेळेची परिस्थिती, त्यांच्या डोक्यात काय चाललंय, मनात काय चाललंय, किंवा ते काय भस्कनी बोलतील किंवा काय चर्चा करतील, अशा कमी शब्दातल्या वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा कांगोरा त्या ठिकाणी निर्माण करणारी एक स्फोटक चार शब्दातली त्यांची ती भूमिका, खरं तर त्या दोन्ही नेत्यांची एक पात्रता असेल, एक कॅटेगरी असेल किंवा ते कुणालाच कळू शकत नाही. त्यांच्याशी संवाद साधणं किंवा भूमिका मांडणं म्हणजे हे अशक्य प्रिय गोष्ट आहे. याचा अर्थ राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सहयोगी उपमुख्यमंत्र्यांबद्दल इतकं खळबळजनक बोललं म्हणजे त्यांना त्या पात्रतेचं न समजणं किंवा त्यांच्या डोक्यात काय चाललंय हे आम्हाला कळू शकत नाही असं बोलणं म्हणजे विसंवादाचा अभाव आहे किंवा या यांच्यातला संवाद, यांच्यातल्या काही गोष्टी ह्या पन्नास पन्नास टक्के फिफ्टी फिफ्टी वर हे सगळं चाललंय का? सरकार ट्रिपल इंजिन सरकार म्हटलं जातं, पण दोन टायर हे ट्यूबलेस आहेत की ट्यूब असणारे आहेत, पंक्चर होतील का फसवतील याचा विश्वास राज्याच्या मुख्यमंत्र्याला नाही असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं होतं, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं कदाचित उपमुख्यमंत्र्यांवर प्रेम आहे, आहे का नाही ते सांगू शकत नाहीत, परंतु त्यांना तिसरंच प्रेम खुणवतंय, कदाचित ते त्या प्रेमाची वाट पाहतायत. म्हणून ते प्रेम जे एका वेगळ्या ओढीचं आहे, सत्तेतल्या काही समीकरणाचं आहे. आणि मला असं वाटतं की ते प्रेम काय आहे याच्याबद्दल चर्चा करत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अजित पवारांना सोबत घेतलं, पूर्वीच एकनाथ शिंदेंना घेतलं होतं, आता शरद पवार साहेबांच्या आतापर्यंतच्या सगळ्या राजकीय कारकिर्दीबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या आता सुद्धा कामाच्या धडपडीबद्दल, त्यांच्या दररोजच्या शेड्यूल बद्दल कदाचित हेवा वाटावा ही गोष्ट खरी आहे. नेता कुठल्याही पक्षाचा असू द्या, विरोधातला असो किंवा सत्तेतला असो, जो चांगलं काम करत असेल किंवा त्याच्यातला एक स्पिरिट म्हणून चांगलं बोलणं हे काही वावगं नाही, तरी सुद्धा फडणवीसांनी पवारांबद्दल बोलणं हे मात्र महाराष्ट्रातल्या कुठल्याही मनाला न शोभणार आहे. कारण फडणवीसांसहित त्यांचे जे काही इतर सहकारी आहेत, इतकी टोकाची घाणेरडी आणि म्हणजे राजकीय त्या ढाच्याला न शोभणारी भाषा किंवा पवारांबद्दल त्यांच्या लोकांचं अत्यंत वाईट मत हे महाराष्ट्राला अत्यंत फडणवीसांच्या शब्दातला सुखद धक्का हे सुद्धा सहन होणार नाही. म्हणजे आपली ठेवायची झाकून आणि दुसऱ्याची बघायची वाकून अशी एकंदरीत राजकीय गणित समीकरण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी दिसत आहेत. तुम्ही सुरुवातीला जे फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट पाहिलं ते यासाठीच मी त्याच्यावर चर्चा करतोय की फडणवीस साहेब जर दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांना कॅपेबल समजत नसतील, सक्षम समजत नसतील किंवा त्यांच्या डोक्यात काय चाललंय हे जर त्यांच्या लक्षात येत नसेल तर हे महाराष्ट्रासाठी खळबळजनक गोष्ट आहे का? या दोघांनी आत्मचिंतन करावं अशी सुद्धा आहे. पण मला दोघांचीही थोडी एक वैचारिक विभागणी जर करायचं म्हटलं आणि त्या नजरेने पाहायचं म्हटलं तर ज्या म्हणजे आर एस एसच्या विचारधारेमध्ये भाजपची आणि फडणवीस साहेबांची जी काही जडणघडण झाली, निर्मिती झाली, बरोबर विरुद्ध विचारसरणीमध्ये अजित पवार या ठिकाणी वैचारिक दृष्ट्या वेगळे आहेत. ते सांगितलं जरी त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा, परंतु पूर्वी पुरोगामी म्हणायचे किंवा ते फुले शाहू आंबेडकरांच्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण राहतोय असं म्हणायचे, परंतु त्यांनी सुद्धा कधी असं राजकारण केलं नसेल असं अजित पवारांनी राजकारण केलं. आणि ज्यांच्या ज्या वटवृक्षाच्या खाली अजित पवार लहानाचे मोठे झाले आणि सावलीत त्यांनी सगळे हिवाळे पावसाळे उन्हाळे खाल्ले, त्यांना सोडून त्याच झाडाला त्या ठिकाणी अतिक्रमणात झाड येत आहे असं समजून झाडाला डायव्हर्ट करणं किंवा त्या वटवृक्षाची काळजी न करणं, अशा ढाच्यामध्ये अजित पवार जे तयार झालेले आहेत, कदाचित तेच फडणवीसांना भावणारे नसावेत. तडजोड म्हणून ते अजित पवार किंवा एकनाथ शिंदे साहेबांसोबत असावेत असं फडणवीस साहेबांच्या भूमिकेतून लक्षात येतं. पण एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीमध्ये कदाचित भाजप आणि ते एकत्र राजकारण करत होते किंवा पूर्वीपार चालत आलेले आहेत, पण ज्या भाजपचं अस्तित्व काहीच नव्हतं त्यावेळेस शिवसेनेच्या किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या बोटाला धरून जी भाजप महाराष्ट्रात फिरली, वाढली, मोठी झाली, रुजली, आज फार मोठं वैभव झालं, त्याच पक्षाला फोडून त्यांच्यातूनच एकनाथ शिंदे साहेबांना बाहेर काढून याच फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीचं महाराष्ट्रातलं राजकारण केलं, जरी ते एक नंबरचे नेते होते, त्यांनी त्याग म्हणून दोन नंबरचं पद घेतलं आणि एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं, एक नंबर नंबरचं पद घेतलं. ते फक्त शरद पवारांची सत्ता त्या ठिकाणी पायउतार करण्यासाठी, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खेचण्यासाठी, अजित पवारांना सत्तेपासून बाजूला ठेवण्यासाठी ही व्यूहरचना स्वतः फडणवीसांची होती. मग अचानक एकनाथ शिंदे नंतर अजित पवार कसे काय त्यांना गोड वाटले? ज्या राष्ट्रवादी सोबत कधीच आयुष्यात संसार करणार नाही, जे फडणवीसांचं वाक्य होतं, वेळ प्रसंगी अविवाहित राहील परंतु आम्ही एकत्र येऊ शकत नाही, ही जी वल्गना जाहीर एका खाजगी वृत्तवाहिनीवर स्वतः फडणवीस साहेबांनी केली होती, त्याच अजित पवारांना ते आता विश्वासाचे वाटत नाही, जे की सत्तेमध्ये एकत्र बसले. म्हणजे जो काही पूर्वी गनिमी कावा म्हणायचा, आज पंतांचा कावा किती भयानक आहे.
आणि त्यांनी कशा पद्धतीनं या दोघांची पात्रताच दाखवली मी म्हणेल, हे महाराष्ट्राला एक धक्का देणारं वक्तव्य आहे आणि त्याच्यावर या सगळ्या चर्चा मी आपल्या समोर केल्या. मित्रांनो, तिन्ही नेते ग्रेट आहेत, तिन्ही नेते सत्तेत आहेत आणि मायबाप सरकार म्हणून अख्खी महाराष्ट्रातली जनता त्यांच्याकडे पाहते आणि त्यांच्यामध्ये विसंवादाचं किंवा मै बडा की तू बडा किंवा अजून काही वैचारिक किंवा पॉलिटिकल अलायन्समध्ये सुद्धा डिस्प्यूट असू शकतो. तो वैचारिक आहे, तो सामाजिक आहे, तो राजकीय आहे आणि तो मंत्रिमंडळातला सुद्धा आहे पॉलिटिकली दृष्ट्या. तर ही सगळी अवस्था ही त्यांनी स्वतः केली का अजित पवारांनी आणि एकनाथ शिंदेंनी फडणवीसांच्या त्या वक्तव्यातून स्वतःचीच घालून घेतली, हा महाराष्ट्र काय तो ठरवेल. त्यांच्या मनात काय चाललंय माहित नाही, परंतु जे महाराष्ट्राला यांनी त्या वक्तव्यातून दिलं ते मात्र खळबळजनक आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? नक्कीच हा व्हिडिओ मला संपूर्ण पाहून प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इतर लोकांपर्यंत पण पाठवा आणि तुमच्या प्रतिक्रियेचा मी नेहमी सन्मान करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.